हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी श्रेयांचं ॲडमिशन केलं आहे, कारण की आज या महिन्यातच 8 तारखेला माझा श्रेयांश 3 वर्षाचा झाला आहे. तर श्रेयांचं नर्सरीमध्ये ॲडमिशन केलं आहे आणि श्रेयांचं ॲडमिशन ज्या शाळेमध्ये आरू जाते त्या शाळेमध्ये, स्कूलमध्ये श्रेयांचं ॲडमिशन केलं आहे. आणि श्रेयांश पण हाय करतो, हाय कर. कसे आहात तुम्ही?
कसे आहात तुम्ही?
मस्तच असणार. तर इकडे या ना. तर आमच्या श्रेयांचं ॲडमिशन केलं आहे. तर प्रिन्सिपलनं श्रेयांशला म्हटलं होतं की तू शाळेत येशील, स्कूलमध्ये, स्कूल में आएगा रोज? तर श्रेयांश बोलला, हाँ आऊंगा मैं, है ना? आणि रोज पढ़ाई करेगा? तो बोला श्रेयांश, हाँ. है ना श्रेयांश, रोज पढ़ाई करेगा, रोज स्कूल जाएगा? हाँ. आमचा श्रेयांश इंग्लिश पे CBSE पॅटर्नमध्ये शिकते है ना श्रेयांश, है ना? इंग्लिश बोलेगा ना? आता आमचा श्रेयांश सुद्धा इंग्लिश बोलणार आहे ना? असं तोंड नाही करू ना. तू शाळेत जाशील ना? आता बुक आणावे लागतील, छोटासा डब्बा आणायला लागेल, छोटीशी बॉटल आणायला लागेल, गुड्ड्याचा बॅग आणायला लागेल, है ना श्रेयांश? रोज शाळेत जाशील ना? रोज शाळेत जाशील ना? हं? सीधे से बात कर. तू शाळेत जाशील ना रोज? आरू आणि श्रेयांश सातमध्ये शाळेत जाईल आणि श्रेयांचा टाइम थोडा लवकर आहे. श्रेयांश 2 वाजता घरी येईल आणि आमची आरू 3 वाजता. तर मंडेपासून माझा श्रेयांश पण शाळेत जाईल, है ना श्रेयांश? तर काय माहिती रोजच्या रोज जातो की नाटके करतो. श्रेयांश सुद्धा मंडेपासून शाळेत जाणार आहे आरू सोबत, है ना श्रेयांश? हाय करो तीनों, हाय करो तीनों, हाय करो. आमचा श्रेयांश दादाच कुछ उल्लू आहे, है ना श्रेयांश? तर मी आज करणार आहे जे ट्रेंडमध्ये चालू आहे, काचामध्ये हळद टाकणं आणि टॉर्चमध्ये गिलास ठेवून काचामध्ये हळद टाकणं, तर ते ट्रेंड मी करणार आहे आज. तर तुमच्यासोबत शेअर पण करतो. तर चला सुरुवात करते. तर पकडा मोबाईल पकडा, मी गिलास आणते, हळद आणते. तर मी काचाच्या गिलासमध्ये पाणी आणलंय आणि हळद आणलंय आणि मोबाईलचा टार्च चालू करून लाईट बंद करा, लाईट बंद करा. थांब ना, मोबाईलचा टार्च तर घेऊ पहिले, मोबाईलचा टार्च घ्या पहिले. तर घेतलाय टार्च घेतलाय मोबाईलचा आणि काचेच्या गिलासमध्ये पाणी आणि चम्मचमध्ये थोडी हळद घेतली आहे. काजू लाईट बंद करा. तर लाईट बंद करून आम्ही ते ट्रेंड चालू करतो आता. हा आमचा श्रेयांश गुच्चा बचो, आमचा श्रेयांश ज्यादा आहे. हो ना?
तर टार्च, मोबाईलच्या टार्चवर गिलास ठेवले मी. दिसू राहिलो का? दिसू राहिलो ना? ये इकडे, इकडे ये ना आरू. असं लय जणांनी ट्रेंड केला, तर मी पण करून पाहतोय, है ना? तर टार्च, मोबाईलच्या टार्चवर काचेच्या गिलासामध्ये पाणी ठेवलंय आणि हळद टाकू आणि ते टिंग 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 गाणं तर वाजणार नाही, आपण बिना गाण्याचं एन्जॉय करूया, है ना? तर हळद टाकते मी पाण्यामध्ये. टाकू? होईल की नाही आपल्या जण बरोबर?
होईल शायद.
ओ वाव, किती सुंदर दिसू राहिलं. तू ज्यादा थोडी झाली, हळद झाली का? हा? वाव. आणि याला स्लो मोशन केलं ना तर खूप खूप वेळ, म्हणजे थोडी देर चालेल आहे ना?
किती सुंदर आहे.
पासमध्ये येऊन दाखवा ना, पासमध्ये या मोबाईल.
वो नीचे गिरा था तो किती क्यूट दिख रहा.
हा, तर ते स्लो मोशन मध्ये करून ट्रेंड करत आहेत लोक. तर खूपच छान लागलं, चांगलं लागलं. तर लाईट चालू कर, लाईट चालू कर.
चालू.
तर असे हळद टाकून चांगलं लागलं मस्त. आणि ते स्लो मोशन करून चांगलं लागत, लय देर लोक लागत, चांगलं लागत होतं.
अगर वो स्लो मोशन इसलिए.
हा, तर पाणी बघा कसं पिवळं झालंय. तू का पेतं काय पाणी? पेतं का? ये पानी गंदा है.
पिला तो एक बार.
नल का पानी लिया मैंने, पीने का पानी दूसरा लिया. तर बघा, ट्रेंड मी करून पाहिलाय. जसं आज चालू, आता चालू राहिलं तसं ट्रेंड मी करून पाहिलाय. तर नक्कीच व्हिडिओ आवडली तर कमेंटमध्ये जरूर सांगा कसा लागला व्हिडिओ. आणि व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोल ना.
Bye bye. Bye bye.